हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण कसे आहात, मजेत असाल, असायलाच हवेत. इथे मी तुम्हाला आंब्याचे पीसेस दाखवते कट केलेले.
काय हो?
ते भरलेले आहे मी मिक्सरच्या एका जार, छोट्या जारमध्ये, आणि ते ग्राइंडेड करून घ्यायचे आहे, बारीक वाटून घ्यायचं आहे. त्याची आपल्याला एक नवीन रेसिपी बनवायची आहे. बघा, मी तुम्हाला दाखवते बारीक केलेलं आंब्याचं, एकदम आमरसचं जसं पेस्ट असते ना तशी बारीक पेस्ट करायची, स्मूदी तयार करायची त्याची. इथे मी कढाईमध्ये रवा भाजायला टाकलेला आहे, थोडंसं त्याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे आणि तुपामध्ये चांगलं भाजून घेणार आहे, चांगला कलर येऊ का. एकीकडे चहाला ठेवलेला आहे, दिवस मावळलेला होता, दिवस रवा व्यवस्थित तूप टाकून वगैरे भाजून घेतला आहे. त्याच्यामध्ये आता ज्या वाटीने मी रवा मोजून घेतला होता त्याच वाटीने मी साखर पण घालणार आहे मोजूनच, म्हणजे गोडीला प्रमाणात होईल, गोडात जास्त सपक पण होणार नाही आणि जास्त गोड पण होणार नाही, कारण की आंबा थोडासा आंबट आहे, म्हणजे जास्त गोड असा पिकलेला नाही आहे, मोठा आंबा आहे, म्हणतात ना ते त्याला काय लंगडा आंबा, त्याला कलमी पण म्हणतात, त्या कलमी आंबा, तो आंबा आहे. मी चिरून घेतलेला होता, चिरून वाटून घेतलेला आहे. पहा, ज्या वाटीने मी रवा घेतलेला आहे त्याच वाटीने साखर घातलेला आहे. आता साखर थोडंसं तेलाच्यामध्ये मिक्स करून घेते व्यवस्थित. मग ते वाटलेला आंबा आहे ना, जो रस केलेला आहे आमरस, तो त्याच्यात घालणार आहे. त्याच्यामध्ये मी पाणी मिक्स केलेलं नाही आहे आंब्यामध्ये वाटताना आणि आता पण करणार नाही आहे. फक्त थोडंसं जे आपण गरम पाणी केलेलं आहे ना त्याने थोडंसं विसळून घेणार आहे. थंड पाणी घालायचं नाही आहे ह्याच्यामध्ये, नाहीतर ते चिकट चिकट होऊन बसतं एकदम असं पिठासारखं. गरम पाणी घातल्यास छान शिरा मोकळा होतो सुटसुटीत. शिरा करताना नेहमी लक्षात ठेवायचं की शिरा करताना नेहमी पाणी गरमच वापरायचं आहे. इथे मी डायरेक्ट रव्यामध्ये गरम पाणी वापरत आहे, किंवा नंतर उकळत्या पाण्यात पण आपण रवा घालू शकतो आणि जे आमरस आहे ते वाटलेलं ते आमरस घालून साखर घालू शकतो, पण मी इथे थोडंसं वेगळ्या पद्धतीने केलेलं आहे. रवा भाजलेला होता, गॅस बंद न करता बारीक गॅसवर ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्येच थोडंसं गरम पाणी, साखर आणि जे वाटलेलं आहे ते घालून घेतलेलं आहे. मस्तपैकी मस्त बार्शी टाईप शिरा केला आहे. बार्शीचा फेमस शिरा आहे बरं का हा,
ए, किती चिरका लावतो रे मला.
आंब्याचा शिरा, आणि चवीलाही अप्रतिम लागतो. जसं काय आपण आम्रखंड खातो ना त्याप्रमाणे चवीला होतं. आम्रखंडावरून लक्षात आलं की या उन्हाळ्यात आपण आम्रखंड बनवलाच नाही आहे. एवढं आंबे वगैरे होते पण आम्रखंड बनवण्यात आलाच नाही आहे. जर एखाद्या वेळेस आंबा भेटला तर मला मी आम्रखंड नक्की बनवून दाखवेल तुम्हाला, ती रेसिपी शेअर करून.
छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. जसं म्हणजे लागेल तसं गरम पाणी घातलेलं आहे, एकदाच घातलेलं नाही आहे संपूर्ण गरम पाणी. जसं त्याला गरज पडेल तसं ते गरम पाणी घातलेलं आहे. आणि ह्या स्टेजला वरून थोडंसं म्हणजे 2-3 चमचे तूप टाकायचं सोडायचं आहे, जेणेकरून आपला रवा एकदमच अगदी मोकळा सुटसुटीत होईल. हे पाहू शकता गुठळ्या एक पण गुठळ्या झालेल्या नाही आहेत. आता याच्यामध्ये वरून थोडंसं तूप टाकून हलवून झाकून सोडायचं आहे. आणि जे आपल्याकडे ड्रायफ्रूट अवेलेबल असतील ते ड्रायफ्रूट टाकून द्यायचं आहे आणि चांगला वाफ लावून घ्यायचा आहे शिरा. याला नॅचरली पिवळा कलर आलेला आहे, दुसरा कलर पिवळा ॲड करायची काही गरज नाही आहे, नॅचरली कलर आलेला आहे. इथे आज मी मुद्दामच पिवळा शिरा बनवलेला आहे, कारण की स्वामी महाराजांना पिवळ्या रंगाच्या वस्तू खूप प्रिय आहेत, आवडतात. त्याच्यामुळं मग पिवळ्या रंगाचा म्हणलं आज शिरा बनवूया आपण पिवळा छान आंब्याचा असा. त्याच्यामुळे मग आज आंब्याचा शिरा बनवण्याचा बेत ठरला आहे आणि प्रसादाला नैवेद्याला पण होईल म्हणून शिराच बनवला हा. आपला शिरा ऑलमोस्ट झालेला आहे, त्याला आता फक्त थोडंसं झाकून ठेवायचं आहे, थोडंसं वाफ लावून घ्यायचं आहे बारीक गॅसवर. झालेलाच आहे.
वटकत लागले काय नाही, वटक वटक. इथं हात पुस, इथं हात पुसून पाय पड लांबून. पहिली जाऊ नका आता. टंग टंग लागलं माझ्या मायला इथं.
थोडंसं ड्रायफ्रूट वगैरे टाकून हलवून थोडंसं 1-2 मिनटं ठेवून गॅस बंद केलेला आहे. तुम्हाला दाखवते गॅस बंद केल्यानंतर पण किती छान मोकळा सुटसुटीत शिरा झालेला आहे. हे पहा, खूप छान. आता स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवते. इथे माझी स्वामी महाराजांना आरती वगैरे झालेली आहे. बनवलेला शिरा प्रसाद म्हणून ठेवलेला आहे. संपूर्ण गुरुवारची पूजा दाखवते. आणि आज थोडेच फुलं आले होते, तेवढीच फुलं मी ठेवलेले आहेत.
हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवेत. सकाळपासून आज आत्ता भेटले, आरती वगैरे झालेली आहे, तुम्हाला दाखवते. महाराजांची आरती वगैरे झालेली आहे. स्वयंपाक बनवायचा आहे. नैवेद्याला फक्त एक आंब्याचा शिरा बनवलेला आहे, तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तुम्ही बघून घ्या. बरं वाटलं आज किती दिवसातून महाराजांची पूजा केली. गावाला वगैरे गेल्यामुळं नाही का मग ते मागे पडलं होतं, तर आज पूजा वगैरे करून घेतलेला आहे. आज खूप छान वाटते, घरात पॉझिटिव्ह वाटते, पॉझिटिव्ह वातावरण वाटते. आरती वगैरे झाल्यानंतर मी बाहेर तुळशीला वगैरे दिवा वगैरे लावून घेतलेला आहे. कापूर वगैरे जाळून घेतलेला आहे. बाहेर पण दरवाजाच्या इथे मी कापूर जाळते, म्हणजे असं काय व्रत वगैरे असल्यास नाही का आतून बाहेर बाहेरून आत येताना आपल्या उजव्या हाताला ठेवायचं कधी पण. कर्पूर वगैरे जाळून घेतलेला आहे व्यवस्थित.
हां, बसते आता की.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बसते आता म्हणले.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.